हे आमचं भाग्य, कारण जुनी पेन्शन योजना ही चालू झाली पाहिजे आणि जी जुनी पेन्शन कार्यान्वित आहे ती टिकली पाहिजे. हा देखील याच्या मागचा मुख्य उद्देश हेतू आहे. आणि तुम्ही जसं भविष्य सांगितलं की एके दिवशी टीव्हीवर अशी बातमी येईल की आज से पुरानी पेन्शन योजना बंद कर दी जाती है, आपण काहीच करू शकत नाही. आणि सर, जो विषय तुम्ही सांगितला, आमची सुद्धा इच्छा आहे की तुम्ही नक्की उभे राहा, डायरेक्ट उभे राहा तुम्ही. 100% आम्ही जीवाचं रान करू. बाकी तर आम्ही काही आतापर्यंत याच्यात भाग घेतला नाही, पण आम्ही आमच्या परीने नक्की कामं करू सर, कारण तुम्ही आमच्या जिव्हाळ्याचा विषय घेतलेला आहे आणि सर्वांची आवाज तुम्ही आता एकाच याच्यात घेतलेली आहे. तर आम्ही तुम्हाला ग्वाही देतो सर. देता सगळे ग्वाही सरांना?
हो.
एकच मिशन.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
सर, तुम्ही तयारी करा, नक्की आम्ही तुमच्या पाठीशी तन, मन आणि धनाने सुद्धा उभे राहू. आणि तुम्ही जसं सांगितलं की लक्ष्मीला पाठ दाखवायची नाही, मस्त लक्ष्मी येते, घेऊन घ्यायची.
हे लक्षात ठेवायचं आहे.
लक्षात ठेवायचं.
मतदान आपल्याला करायचं आहे.
लक्ष्मी घ्या
इथं कोणीच पाहणार नाही आपण.
दराड्याकडून घ्यायचं आणि इकडे देऊन द्यायचं.
हा, मतदान इकडेच द्या, पैसे कशाला पाठ दाखवायचे, नक्की घ्या, पण मत सरांना द्या. आणि सर आमच्या संपर्कामध्ये, आम्ही तुमच्या संपर्कात नक्की राहू. आम्हाला आनंद झाला, तुम्ही तयारी नक्की करा. आहेत आपण सर्व.
हो.
तर बोला रात्री.